आहे आणि छुपा एजेंडा हा आहे की मराठीचा चेहरा पुढे करायचा आणि एका खानाला या मुंबई शहराचा महापौर करायचा.
तर देशाची आर्थिक राजधानी आणि देशातील सर्वात मोठ्या महानगरपालिकेचा कारभार सध्या चर्चेच्या भोवऱ्यात आहे, वादाच्या भोवऱ्यात आहे आणि महापौर पदावरून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप, मनसे आणि ठाकरे गटात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडायला सुरुवात झालेली आहे. मुंबईचा महापौर खान बसवायचा आहे असं षडयंत्र आहे असा आरोप भाजपनं केला. त्यावर खासदार संजय राऊत यांच्यासह मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी निशाणा साधला आणि हे सगळं राजकीय कुरघोडीचा भाग असल्याचा दावा करण्यात येतोय.
आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईचा महापौर कोण असेल यावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. मुंबईत जे आहे ते भाजपचा विजय संकल्प मेळावा पार पडला होता, त्यात भारतीय जनता पार्टीकडून असं सांगण्यात आलं आहे की मुंबईचा महापौर हा कोणतरी खान असेल, मुंबईत एक षडयंत्र रचलं जात आहे आणि मुंबईच्या प्रत्येक वॉर्डातून कोणतरी हारून खान निवडून येईल. त्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज टीकेला त्यांच्या उत्तर दिलं आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी असं म्हटलंय की भारतीय जनता पार्टीने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, राष्ट्रपती अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं किंवा हमीद अली, युसुफ, अरुणा असफ अली यांचा अभ्यास करावा, भाजपनी जे आहे ते आम्हाला हिंदुत्व शिकू नये, भाजप स्वातंत्र्याच्या लढ्यात नव्हती, अशा त्यांच्या टीकेला जे आहे ते ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिलं आहे. त्यावर आज मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनीही ट्विट केलंय, ना गुजराती ना भैया, म मुंबईचा महापौर तो फक्त मराठी माणूसच असेल आणि जोपर्यंत मनसे आहे तोपर्यंत मुंबईच्या महापौरपदी फक्त मराठी माणूसच बसेल, अशी टीका जी आहे ते संजय जे आहे ती मनसेचे नेते संदीप देशपांडे केली. मात्र मुंबईचा महापौर कोण असेल हे आगामी येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतरच समजून येईल. मात्र तोपर्यंत या सगळ्या आरोप प्रत्यारोप जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra news, Mumbai.
यानंतर बातमी संजय राऊतांच्या वादग्रस्त वक्तव्याची. संजय राऊत यांनी आनंद दिघेंबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं.